सहकारी मित्र सादिक भाई हे आमच्या पोलीस स्टेशनला हे खूप चांगल्या प्रकारची मदत करतात. कधी पण 24 तास त्यांना कधी पण फोन केला, 24 तास त्यांची ॲम्ब्युलन्स सर्व्हिस लगेच एखाद्या अपघातग्रस्ताला प्राप्त होते. आणि आताच एक काही दिवसापूर्वी आमच्या एक बॉडी सापडली होती, तर ते बॉडीनंतर तो मर्डर झाले, निष्पन्न झाले, परंतु त्या बॉडीची सादिक भाईच्या मदतीने आम्हाला खूप मदत झाली. ती बॉडी आम्ही तिचं PM Pune येथे ससून येथे केल्यानंतर ती बॉडी नारायणगाव येथे ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये डिस्पोज करण्यात आली. परंतु त्यांचे नातेवाईक म्हणले की आम्हाला बॉडीचा आमच्या धर्माप्रमाणे त्याची विल्हेवाट लावायची आहे, तर ते पूर्ण बॉडी सादिक भाईंनी काढून दिली आणि एक चांगलं पुण्याचं काम ते करत असतात आणि वेळोवेळी अपघातग्रस्तांना एक चांगली मदत वेळेत पोच करणे, हॉस्पिटलमध्ये पोच करणे, हॉस्पिटलची सर्व मदत आम्हा पोलिसांना त्यांच्याकडून प्राप्त होते. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी नवीन गाडी घेतली त्याबद्दलही त्यांचं अभिनंदन आणि पुढील वाटचाली त्यांच्या कारकिर्दीसाठी या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो.
आणि ते सातत्याने गोरगरीब रात्री बेरात्री ॲक्सिडेंट झाला यांचा, गोरगरीब असो किंवा मोठा असो, पण त्याच मदतीला धावणारे ते आपले शारीरिक चाचा आज त्यांची आपण बातचीत करणार आहेत. या सुपा पोलीस स्टेशनच्या येथे यांचा आज चौथी ॲम्ब्युलन्स आहे, त्यांनी तिचा नारळ वगैरे फोडून त्याचं आज हे केलेलं आहे. तर त्या संदर्भामध्ये आपण चाचा जे आहे ना त्यांच्या सगळे संपर्क साधून त्यांची आपण चर्चा करणार आहोत. तुम्ही असं वर्ष गेली 16-17 वर्षामध्ये काय काय तुमचे प्रसंग आले, त्या प्रसंगासंदर्भात त्यांची आपण माहिती जाणून घेणार आहोत म्हणून चर्चा करणार आहोत. चाचा नमस्कार. सी न्यूज भारतमध्ये चॅनलमध्ये तुमचं स्वागत. तुमचा ह्या व्यवसायाची ॲम्ब्युलन्स आहे पुढं पाहायचं किती वर्षापासून आहे?
माझा सरकार ॲम्ब्युलन्स सर्व्हिसचा व्यवसाय 15-20 वर्ष झाले मी हा व्यवसाय करतो. सुपा पोलीस स्टेशनचे अंडर म्हणजे सुपा पोलीस स्टेशन मला कॉल करतात, काही असो हँगिंग, मर्डर, लावारिस, मी ताबडतोब टाईम न लावता तिथं जातो आणि ते काम म्हणजे चालू करतो.
सातत्याने तुम्हाला असा काही प्रसंग घडला का का बुवा ॲम्ब्युलन्स आपलं ॲक्सिडेंट झालेला आहे त्या ठिकाणी तिथे आधार कार्ड नसेल, तिकडे कुठले प्रूफ नसतील, मग तुम्हाला न्यायला काही अडचण झाल्या आहेत का? असा काही प्रसंग तुमच्या जीवनात आलेला आहे का?
असा बऱ्याच वेळेस प्रसंग आला का आधार कार्ड नाही, काय नाही. मग मी समजा पेशंट असलं तर हॉस्पिटलला घेऊन जातो. हॉस्पिटलनंतर पोलिसांना खबर करतो का असे असे व्यक्ती असं असं आहे. मग पोलीस स्टेशनवाले सगळं चौकशी करून मग त्याची विल्हेवाट लावतात. अगर कुणी नसलं तर मग सरकारी हॉस्पिटलला नेऊन आम्ही सोडतो. दुसरी गोष्ट म्हणजे एखादी लावारीस बॉडी असली किंवा काही भेटतं, मग त्याचं PM BM करून आम्ही त्याचा दफनविधी म्हणजे 3 दिवस ठेवून त्याचा दफनविधी करतो.
ज्या टायमाला ॲक्सिडेंट होतो त्या टायमाला तुम्हाला आर्थिक अडचण येत असतात, म्हणजे तुम्हाला असा कोणते कोणते प्रसंग आहे का असे रातची बेराची प्रसंग आलेला आहे, तुम्ही एकट्यानेच सगळं काही हे केलेलं आहे, डेड बॉडी उचलण्यात तुम्हाला प्रसंग आलेला आहे, डेड बॉडी झाली, तुम्हाला त्याचं काही उचलत्या वेळी तुम्हाला काही अडचणी आल्या का? असा काही अनुभव आहे का?
अडचणी अशा खूप येतात, पण एखाद्याची मदत घेऊन मी गाडीत टाकतो आणि मग म्हणजे पोलीस स्टेशनला जावंच लागतं. नंतर मग समजा पैसे असो किंवा नसो, मी पैशाचा न विचार करता त्याची विल्हेवाट लावतो. काय एखादा माणूस गरीब बी असला तर त्याचे पैसे पण घेत नाही. फक्त समजा आपण हे समजा तर पेट्रोल जातं आहे, पण माणूस वाचला पाहिजे हे आपलं ध्येय आहे.
चला, आज जे आपण जे भारत आपलं सरकार ॲम्ब्युलन्समध्ये ज्यांनी आज चौथी गाडी घेतलेली आणि जनतेची सेवा अहोरात्र करतात, त्यांचा जे त्यांचा मुलगा असेल ते असतील, हे सातत्याने हे जनतेची सेवा करतात, प्राण वाचवण्याचा प्रयत्न करत असतात. कॅमेरामन सोमनाथ वरपे सर, राहू वरपे, न्यूज भारत, अहिल्यानगर. शादिक चाचा हे सातत्याने रोड ॲक्सिडेंट झाला, रातची बेराची अवरात्री हे सातत्याने पेशंटला मदत करतात. यांच्यामुळं आतापर्यंत आज सांगितलेलं आता गावाच्या चर्चा हजारो लोकांचे पेशंटचे प्राण वाचवलेत. जे वाचण्यासारखे आहेत त्यांनी या दवाखान्यात नेऊन त्याला वाचण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगा?
आता गेले 16 ते 17 वर्ष झाले त्यांच्याकडं ते ॲम्ब्युलन्स सेवा देतात. 16 ते 17 वर्ष झाले. रात्री अहोरात्री किती वाजू द्या, फोन येऊ द्या, ते काही क्षण वाया न घालवता ते सर्व्हिस देतात. पेशंटला उचलतात. पेशंटला पहिल्यांदा फर्स्ट एडसाठी जे पण जे जवळ जवळ हॉस्पिटल असेल त्या हॉस्पिटलमध्ये सेवा देतात. आता माझं नगर पुणे हायवेला सुप्यामध्ये एक गॅरेज आहे डायमंड मोटर्स. तर आता हायवेचा तो तेवढा जो हायवे आहे तिथून थोडा 1-2 किलोमीटरपासून तर तिथं सगळ्यात जास्त अपघात होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर आता आम्ही गॅरेजवर असताना कुठं आवाज आला तर आम्ही फोन केला तर काही क्षणात ते तिथे येतात आणि त्या पेशंटचा जीव वाचवतात, त्याला फर्स्ट एड करतात. म्हणजे.
16-17 वर्षापासून ते कमी एकदम अल्प दरात पण सगळ्यांना सेवा देतात. गरीब असले तर ते पैसे घेत नाहीत, काही नाही. म्हणजे त्यांचं खूप मोठा मोलाचा वाटा आहे या ॲम्ब्युलन्समध्ये. आता त्यांनी सुपा पोलीस स्टेशनसाठी आता ॲम्ब्युलन्स पण घेतली.
चौथी गाडी म्हणते.
आता ही चौथी गाडी घेतली त्यांनी ॲम्ब्युलन्स सुपा पोलीस स्टेशनसाठी. म्हणजे जे सुपा पोलीस स्टेशनच्या हाती जेवढे पण काही ॲक्सिडेंट होतील, काय होतील, ते ते त्यांना सर्व्हिस देतात.
त्यांना पुढील वाटचालीस काय तुमच्या शुभेच्छा?
आता त्यांनी अजून आता त्यांचा मुलगा पण आहे साबीर सय्यद म्हणून, तो पण ह्याच क्षेत्रात आता आहे ॲम्ब्युलन्समध्ये. तो पण, त्याला पण कॉल केला, तो पण निम्म्या रात्री अहोरात्री येऊन पेशंटची मदत करतात, सगळ्या गोष्टी करतात.